जनतेच्या मनातील आमदार पुन्हा आपल्या आशीर्वादासाठी. मल्लेवाडी गावचा भूमिपुत्र सामान्य कुटुंबातील, अतिशय नम्र आणि अभ्यासू व्यक्तिमत्व. तब्बल वीस वर्ष सतत जनतेच्या सेवेत कार्यरत. दोन हजार एकोणीसच्या miraj विधानसभा निवडणुकीत प्रतिस्पर्धी उमेदवाराला घाम फोडत पासष्ट हजार नऊशे एकाहत्तर मते मिळवून विजयाच्या जवळ पोहोचलेला जनतेच्या मनातील आमदार माननीय श्री बाळासाहेब होनमोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वसामान्यांचा आधार miraj विधानसभा संघाच्या विकासाचा आणि दूरदृष्टी लाभलेल्या बाळासाहेब होनमोरे या जनतेच्या सेवकास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक miraj तालुका युवक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तसेच सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते राष्ट्रवादी पक्ष यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
राजा शिवाजी औलाद तू, मनात माया डोळा निखारे वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अंगल्या डगल्याचा मैसर होतो.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.